हॅलो.
हॅलो.
हा.
साहेब नमस्कार हो.
हा, बोला.
AIMIM पार्टीकडून इलियास शेख बोलतो म्हणून.
हा.
AIMIM पार्टीकडून इलियास शेख बोलतो, जनरल सेक्रेटरी.
हा, बोला बोला बोला.
याच्या अगोदर तुम्हाला फोन लावलो होतो सर, एक 4 महिने अगोदर.
बोला की.
ते गुरुनानक चौक ते कुमठा नाका जे परिसरची जे लाईट आहे रोडावर टाकलेली आहे, त्या संदर्भात.
हा हा. बोला की मग.
मग काय बोलू, तुम्हीच सांगा आता.
साहेब, मी तिथं अर्ज दिलेला आहे. कशासाठी?
हां हां.
मीटरसाठी. मीटरसाठी अर्ज दिलेला आहे आणि पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळं ना काम होत.
अहो साहेब, साहेब 8 दिवस झाला पाऊस चालू आहे.
हम्म.
त्याच्या अगोदर मी तुम्हाला 4 महिने झाला की.
बरं, कसं आहे माझ्या, मी इथनं अर्ज 5 नंबर झोनला दिलतो.
मग आम्ही आता 5 नंबर झोनलाच आहे. त्यांनी हां हां हां
ऐका ऐका, इकडे ऐका, माझं ऐका. 5 नंबर झोननी डायरेक्ट त्यांनी विद्युतला पाठवले.
हां
विद्युत पशी मग तिथनं काय म्हणले, ती सेंट्रल लाईन आहे ना, ते सेंट्रल लाईन त्या करविन दिले ना पोस्ट ऑफिस पशी.
हां हां
हा, तिथनं आत एक वायरिंग घ्यायचं आहे. ते पाऊस असल्यामुळे ते थांबलेलं आहे एक दिवसाचं.
हां. ते आता कधी तुम्ही जे लेखणी केले की जरा मला माझ्या व्हॉट्सअपवर टाकतात का? आम्ही MSCBला पण भेटतो की यांचं प्रकरण कशाला अडकलं म्हणून.
काय केलेलं? काय केलं? हा, मी तुम्ही याला मी तुम्हाला आता सोमवारी तुम्हाला बोलतो, ते साहेबाला तुम्ही फोन लावून देतो, बोला ते साहेबाला मेन.
अहो सर, आम्ही तिथं आंदोलन करणार आहे सध्या त्या संदर्भात.
हम्म. अहो मग मी मी तुम्हाला सांगू का, मी माझं काम झालेलं आहे, फक्त मीटर आलं ना लाईट चालू होती. हो, मीटरसाठी वेळ लागेल.
आता तुम्ही तर सांगा की किती दिवस झाले सर, तुम्ही तर सांगा.
साहेब, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट.
काल दोन लोक पडले म्हणून अजून तुमच्याकडे आले आम्ही. आता इथं आले की ते झोनचे लोक काय सांगतात, ते आमच्याकडे नाही, ते ठेकेदार सगळे आहे. आता ठेकेदार सांगितलं, ठेकेदार काय सांगतात, ते MSCBने अप्रुव्हल दिले नाही.
ठीक आहे.
मग ते सेटलाईट रोडवर पडल्यानंतर तुम्ही करणार का ते?
इकडं आहे का साहेब, आता पाऊस जेव्हा आता हे पाऊस निघाला ना.
8 दिवस झाला हो पाऊस, आम्ही पावसाची पाहणीच करतात हे करायला लागले.
अहो साहेब, इकडं आहे का, इकडं आहे का, कसं असतं ते माझ्या हातात नाही, रोड खंदायचा आहे.
हा, आता कधी होणार ते सांगा मला.
मी तुम्हाला सांगतो, पाऊस संपला ना, आता एक पाऊस थांबला ना, 2 दिवसात मी माझं काम संपवून देतो.
हा हा.
मला काम 2-1 दिवसाचं काम आहे माझं फक्त.
हे घ्या, आमच्या अध्यक्ष साहेबांना बोला.
मग
घ्या.
हा.
हॅलो, बोला की काय झालं?
हा, बोला.
तेच.
काय नाही साहेब, फक्त ते पोस्ट ऑफिसत आपण रस्ता सोडलाय ना, हा, मग ते वरनं लाईट नाही घ्यायचे, ते वरनं वायर टाकायचं होतं, ते कॅन्सल झालेलं आहे.
हम्म.
आता हे खोदाई करून हे पोल ते ते पोल वायर टाकायचे आहे.
हा.
मग ते पावसाळा असल्यामुळं आणि ते गणपती हे ते पिरियड असल्यामुळे ते थांबलं होतं सगळं. आता हे पाऊस संपला.
कसं आहे, तुम्हाला माहित असेल की नाही मला माहित नाही.
हम्म.
ते गुरुनानक ते जे कुमठा मध्यस्थी जे आहे ना, परवा एक वायर आहे ना उघडी होती, तिथं माणूस नाही कुत्रा मेलाय.
हा.
तुम्हाला माहित आहे की नाही न्यूज तुम्हाला कटिंग पाठवतो मी ते पेपरची. तीच नाही नाही नाही, ते वायर उघडी होती ना, ते तुम्हाला मी कटिंग पाठवतो ते पेपरची तिकडले.
लाईटच चालू नाही की पण माझी. हा. नाही नाही, पण लाईटच चालू नसेल तर कुत्रा त्याने कशाला म्हणतात? लाईटच चालू नाही ना आपले.
हा,
कधी येतात?
आपल्याला करंट.
तर आता आता बघा, ठीक आहे, ते आता आहे ना, ते पुढं काय होईल ते काय नाही होईल आपण त्याच्यावर चर्चा करत बसण्याऐवजी आहे ना, कधी होणार ती काय आम्हाला ते आता सांगा.
हा बोला. हा साहेब, मी तुम्हाला आता पाऊस थांबला ना, तुम्हाला मी सोमवार, मंगळवार किंवा बुधवारी मी येणार आहे तिथं साईडवर. तुम्हाला पण फोन करतो, तुम्ही बी या. मला तिथे असं तुम्हाला मी फोन करतो.
हा, फोन करा. मग बघा साहेब, तुम्हाला आम्हाला तुम्हाला त्रास देणं आम्हाला काय ही नाही, आम्हाला काय ते लोकांना त्रास होऊ नये आणि आमचं पूर्ण प्रवाह जे आहे ना नई जिंदगीचं म्हणा आणि पुढचं जे पण आहे कुमठा नाका
अहो मी पण इकडे का साहेब?
पूरे वहाँ
साहेब साहेब साहेब, इकडे का मी पण राहायला तिथंच आहे गुरुनानक चौकामध्ये.
संजय.
माझं बी घर त्या रोडनच जातं येतं येतं.
हम्म.
इधर
मी पण इथं
हा,
जाते हैं, यहाँ पे स्कूल के बच्चे जाते हैं, उधर से जाते हैं, कितने बच्चे गिर रहे उधर।
पारशी वीरपाशी राहायला, भंडारी ते चौक माझंच आहे ते.
ठीक आहे, ठीक आहे. बघा आमची
ते आपला रिक्षा स्टॉप आपलाच आहे ते, जयंती बनवतो मीच आहे ते, माझंच काम आहे ते. मी आपल्या लोकांसाठीच काम घेतलं.
ठीक आहे, एक नम्र विनंती समजा आमच्याकडून एक नम्र.
नाही नाही, इकडे का साहेब, एक तर मी आपल्या चौकातलं काम मी घेतलो, कोण काम करायला तयार नव्हतं. एक तर या कामामध्ये मी 3 ते 4 लाख रुपये लॉस झाले, माहिती आहे का?
ठीक. हम्म
सिंगल आर्म होता एक, तुम्हाला टेंडर दाखवतो मी. एक साईडला लाईट बसवायची होती, मी दोन्ही साईडला लाईट बसवलं होतं आणि तिथं दगड लावायचे होते.
हम्म. हा
मी त्याला डिवायडर केलं, त्याला कलर नव्हतं, काय नव्हतं, एक साईड होतं, ते साईड नव्हतं.
हा हा.
मी माझे पदरचे पैसे घालून तुमच्यासाठी
तुम्ही पूर्ण प्लॅनिंग करून केलं ना का मग ते काम?
साहेब पूर्ण प्लॅनिंग करूनच केलं होतं हो साहेब. मी कसं झालं तुम्हाला सांगू का, ते मध्ये आता एकदमच चालू केलं, इकडे बी रोड सगळं पॅक होतंय म्हणून ते सेंटर लाईन मला काय वाटलं वरनं घ्यायचं लाईट.
हा
मग ते मेन जे 25 पोल आहेत ना, त्याला मीटर मोठा लागतंय.
हा हा, 25 वर.
हा, मीटर मोठा लागतंय त्याला. मग ते साहेब काय म्हणला, पाऊस झाला ना, ते खालचा पण त्याला टर्न घेतलं की आपला पोस्ट पासून तुमची हा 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 टर्न घेतलं ना, तर ते खोदून ना खालनं एक लहान वायर हे पोल ते पोल जॉईन करायचं आहे, झालं माझं काम.
हम्म हम्म. पोस्ट ऑफिसवर टर्न घेतलंय. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा करताव ना तुम्ही, ऐका साहेब, तुम्ही जेव्हा करताव ना मला एक कॉल करा.
मग कसं आता एक एक पोल इकडे. हा बोलतो की हा.
आम्ही पण इलियास शेख म्हणून आहेत, आमचे सचिव आहेत पार्टीचे.
हे नंबर काय नंबर सेव्ह करू सांगा मी. कोण हे आत्ताचे?
आणि इलियास इलियास शेख, हा आता जे तुमच्या नंबरने बोलतो ना आम्ही, ते इलियास शेख आहेत.
हा. बर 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 बर.
आणि मी स्वतः जे आहे ना दक्षिणचा जागीरदार म्हणून आहे. तर आम्ही दोघं, हा दक्षिण MIM अध्यक्ष.
दक्षिण. हा, मी शोकतचाच माणूस आहे. शोकत पण मी काम केलेलं आहे मी. MIMचे सगळे आपले मित्रच आहेत. शोकत भाई बी आहे आपला.
शौकत भाऊ पण आमचे मित्र आहेत, तुमचे पण मित्र आहेत, सगळं मित्र मिळून ना मित्र परिवार म्हणून काम करायचं, कारण की कोणाला धोका होऊ नये.
हा. हो. इकडे का साहेब, मी तुम्हाला माझं एस्टिमेट तुमच्या हातात देतो, तुम्ही बघा ते. आणि कोणाला बी दाखवा, मी किती लॉस आले ते तुम्हाला बी समजेल.
हम्म.
आता कसं ते मला अंगलट पडले ते काम, आता नाही इलाज मला करायला लागतंय, माहिती
2 दिवसात करून
ठीक आहे, 2 ते 3 दिवस लागेल का आता?
आहे का साहेब? पाऊस उघडला ना, मी स्वतः येऊन लेबर बोलून तुम्हाला पण फोन का.
ठीक आहे, ठीक. कॉल करा बघा आम्हाला, म्हणजे कसं आहे.
आम्हाला ते पाठपुरावा घेणं गरजेचं आहे, कारण की तुमच्या नाही तर आमच्या परिवारात कोणतर बळी पडणार मग तिथं आहे.
तुम्हाला कॉल इकडं आहे का इकडं नाही नाही, बरं, इकडं इकडं आहे. मी त्यांचा नंबर फीड करतो आता. काय ज्याशी काम चालू करतो ना, तुम्हाला फोन करून बोलवतो.
हे नंबर फीड करा.
जरा मला तुम्ही सहकार्य करा, तिथनं कुठून तर लाईट घेऊन द्या मला जेव्हा हे करायला खोंदायसाठी असं आहे.
तुम्ही कॉल करा, आमच्याकडून जे सहकार्य होऊ शकते आम्ही करू.
हो, करतो करतो मी. दादा झालंय, पाऊस संपला की लगेच चालू करतो मी.
ठीक आहे.
हा, कारण खड्डा खणला ना परत पडला बिडला तर मग मी ते थांबवलं होतं.
ठीक ठीक. मी
आणि पाऊस तर कंटिन्यू चालू आपल्याला खड्डा आता सेंटरला आपल्याला खड्डा
खड्ड खड आता ते नगर अभियंताकडे पण जाणार. ती खड्डा ते आहे ना, ते रोड काय हिशोबाने ती बनवून बनवून दिलं ते आम्हाला कळेना ते.
ते रोड मी नाही, ते रोड मी नाही बनवले.
कारण की आहे ना, पूर्ण आम्ही माप घेतलं ते खड्ड्याचं, 7 इंच खड्डा झालाय ती.
हा, नाही नाही, ते रोड मी नाही, माझ्याकडे रोड नाही आहे, ते माझं रोड नाही आहे. रोडला दुसरं.
नाही नाही, तुमचं नाही, तुम्हाला बघा, तुम्हाला बोलतो का आम्ही? तुम्ही जे तुम्ही स्ट्रीट लाईटचं तुम्ही ठेकेदारी कराल ते त्या संबंधात तुम्हाला बोलावलो आम्ही.
नाही नाही नाही. हो, ठीक आहे साहेब.
ते रोड जे बनवलंय ना, जी रोड नगर अभियंता ती जो जेणे कोणी ते रोडवर आहे ना, ते झालंय.
हा, खडी, हा खडी टाकल्या तरी ते तिथं ते.
नाही, खडी टाकण्यासंबंधच नाही ना तिथं. तिथं पूर्ण जे आहे ना, 9 इंची रोड पाहिजे तिथं.
नाही नाही, त्या संबंध. हा, माहित आहे माहित आहे.
एवढं मोठं वाहतूक आहे तिथं, 9 इंची रोड. निधी केवढी मोठी मुख्यमंत्र्याच्या इथे मग कोट्यामधून निधी आले ती. आणि 9 इंच 9 इंची रोड बनवण्याजोगी तुम्ही 4 इंच रोडमध्ये तुम्ही भर घालून पूर्ण करता.
हा, कोट्यामधून निधी आले की. साहेब, तुम्ही त्या टाइमी लक्ष द्यायला पाहिजे तरी 2 दिवसात काम संपवलं माहिती आहे का? त्या दिवशी तुम्ही ते लक्ष दिलं नाही, रोड बनवता त्यांनी त्यांनी खोदाई केला नाही, काय नाही काय नाही.
कसं आहे बघा, जसं तुमचे रिलेशन शौकत भाऊ सोबत मित्राचे आहेत ना, ते सगळं मित्रत्व दाखवत सगळं असं आहे.
हम्म.
आपल्याला ते नाही, आता ते आपल्याला त्रास व्हायलाय होईल असं का आम्हाला पण वाटत होतं, पण आता टोकाचं पाऊल उचलावं लागलं असं आहे.
ठीक आहे. नाही नाही, तुम्हाला मी म्हणतो ना, तुम्हाला फोन करून जागेवर बोलवून घेतो, तुम्हाला तुमच्या समोरच खोदाई करतो तुमच्या समोर.
आम्हाला कॉल करा. ठीक आहे.
बॅरिगेड्स वगैरे मी सांगून टाकले आता ऑफिसला, तिथं बॅरिगेड्स पाहिजे म्हणून. आता हे पाऊस संपला, मी येऊन त्याशी सगळं सगळं तयारी आहे माझ्याकडे, फक्त पाऊस थांबला ना काम चालू होते माझं.
ठीक आहे, ठीक.
मी मटेरियल आणलेलं आहे, सगळं आणलेलं आहे, सगळं आणलेलं आहे.
ओके ओके. चालेल.
माझं मी या त्याशी चालू करतो ना, तुम्हाला फोन करून मी बोलावून घेतो. बस.
चालेल चालेल चालेल.
हा, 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 हा.
ठीक, ओके, धन्यवाद.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।